आता बातमी मविआच्या संदर्भातली. Uddhav Thackeray यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. या भेटीच्या वेळेला आदित्य ठाकरे, संजय राऊत हजर होते आणि चित्रामध्ये आपल्याला सुनील गावस्कर सुद्धा दिसतायत. आपल्याला माहिती आहे की सध्या वानखेडेच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. या निमित्तानं ही भेट असू शकते असा प्राथमिक अंदाज आहे. पण त्याचबरोबर या बैठकीत, या चर्चेत राजकीय भूमिका सुद्धा चर्चिल्या गेल्या असतील अशी शक्यता नाकारता येणार नाही. अनिल सावरे आमचे प्रतिनिधी या निमित्तानं जोडले गेले आहेत. अनिल, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल तर या बैठकीत काय घडलं सांगू शकाल का?
प्रसाद सर, नक्कीच पाहायचं झालं तर Sharad Pawar यांच्या सिल्वर कोन निवासस्थानी तब्बल एक तास Uddhav Thackeray व Sharad Pawar आणि संजय राऊत यांच्यामध्ये बैठक झालेली आहे. नेमकं या बैठकीमध्ये एक संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं होतं की आगामी ज्या महानगरपालिका निवडणूक आहेत त्या स्वबळावर लढण्याची तयारी दाखवली होती. त्याच अनुषंगाने महाविकास आघाडीमध्ये बिघाडी बिघाडी होऊ नये म्हणून या अनुषंगाने Sharad Pawar यांनी बैठक बोलावली अशी माहिती मिळते आपल्याला. तर त्याच बाबत आपण पाहू शकतो.
जी, मला एक या निमित्तानं अनिल आपण अजून खुलासा करा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बैठकीच्या वेळेला सुनील गावस्कर तिथे काय करत होते?
नक्कीच पाहायचं झालं तर सुनील गावस्कर हे जे आपण पाहू शकतो पन्नास वर्ष वानखेडे स्टेडियमला स्मारकाची पुस्तिका आणि वानखेडे टपाल तिकिटानिमित्त Uddhav Thackeray यांना सुपूर्द करण्यात आले होते. या सुपूर्द निमित्त I S S चे अध्यक्ष Sharad Pawar, हे क्रिकेट दिग्गज सुनील गावस्कर आणि एम सी अध्यक्ष अजिंक्य नाईक यांच्या हस्ते वानखेडे स्टेडियम प्रवेशशाली वर्षाचा गौरव करण्यासाठी अभिमानाचा जो आहे क्षण तिकडे ते हे त्याच्यासाठी गेले होते.
धन्यवाद अनिल.